मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. होय मित्रांनो, महिलांना आता मार्च महिन्यामध्ये डबल गिफ्ट हे मिळणार आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता होता तो महिलांच्या बँक खात्यावरती जमा झाला नसल्याने बऱ्याचशा महिला या निराश झाल्या होत्या. परंतु त्या अनुषंगाने आता या ठिकाणी लाडक्या बहिणींना डबल खुशखबरी देण्यात आलेली आहे. होय मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचा हप्ता हा, हा एकत्र दिला जाणार आहे. त्याबाबत मित्रांनो या ठिकाणी स्वतः महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार दोन महिन्यांचा सन्मान निधी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सन्मान निधी तीन हजार रुपये. त्याच्यानंतर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांच्या लाभाचे तीन हजार रुपये जमा होणार. म्हणजेच मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता बाकी होता तो आठवा हप्ता, तसेच मार्च महिन्याचा देखील नववा हप्ता सोबतच आता या ठिकाणी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. जे बँक खाते तुमच्या आधार कार्डसोबत लिंक असेल त्या बँक खात्यामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये दोन महिन्याचे एकत्र जमा केले जाणार आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बऱ्याचशा महिलांना जानेवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जमा झाला नव्हता. त्याचे कारण असे आहे मित्रांनो की बऱ्याचशा महिलांना आता या योजनेतून वगळण्यात येत आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र नव्हत्या, अपात्र होत्या, अशा महिलांनी देखील या योजनेमध्ये लाभ घेतला होता आणि त्या महिलांचा लाभ आता जानेवारी महिन्यापासून बंद करण्यात आलेला आहे. कारण की मित्रांनो, या योजनेमध्ये अपात्र महिला ज्या काही होत्या त्या महिलांची पडताळणी सुरू होती. त्या पडताळणी दरम्यान जेवढ्या पण महिला या योजनेमध्ये अपात्र आढळत होत्या त्यांना या योजनेचा लाभ हा बंद केला जात होता. त्यामुळे जानेवारी महिन्यापासून बऱ्याचशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे तो मिळालेला नाहीये. परंतु जेवढ्या पण महिला या योजनेमध्ये पात्र आहेत त्या सर्व महिलांना आता या ठिकाणी फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यांचा सन्मान निधी हा एकत्र महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच मित्रांनो आठ तारखेपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत जमा केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी एक खुशखबर होती. आता लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारे टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही. सोबत दोन्ही महिन्यांचे पैसे आता तुम्हाला या ठिकाणी एकत्र जमा केले जाणार आहेत. त्यामुळे आठ तारखेला तुमच्या बँक खात्यावरती शंभर टक्के तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत.